नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण अंकशास्त्रामध्ये, numerology मध्ये कुआ अंक, कुआ नंबर कशा प्रकारे काढला जातो, हा कुआ नंबर कशा प्रकारे कार्य करतो याचा विचार करणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या जन्मदिनांकानुसार, जन्मवर्षानुसार, जन्म महिन्यानुसार आपला मूलांक कसा काढायचा, आपला भाग्यांक कसा काढायचा हे शिकलेलो आहोत. आज आपण कुआ नंबर कशा प्रकारे काढला जातो याचा आढावा घेणार आहोत. हा कुआ नंबर, कुआ अंक सुद्धा आपल्यावर परिणाम करत असतो. अर्थात ज्याप्रमाणे आपला मूलांक आपल्यावर परिणाम करतो, आपला भाग्यांक परिणाम करतो, त्याचप्रमाणे हा कुआ नंबर, कुआ अंक सुद्धा आपल्यावर परिणाम करत असतो. अर्थात या कुआ अंकाचा, कुआ नंबरचा उल्लेख मॅजिक नंबर, जादुई नंबर म्हणून सुद्धा केला जातो. हा कुआ अंक काढत असताना आपल्याला फक्त संपूर्ण जन्मवर्षाची बेरीज केली जाते. अर्थात एखाद्या व्यक्तीचा जन्म 1975 साली झाला असेल, 2020 साली झाला असेल किंवा 1980 साली झाला असेल तर या चार अंकी संख्येची अर्थात जन्मवर्षाची संपूर्ण बेरीज केली जाते व पुरुषाचा कुआ नंबर काढायचा असेल तर जी संपूर्ण जन्मवर्षाची बेरीज येईल ती एक अंकी संख्या 11 या संख्येतून वजा केली जाते व जी संख्या एक अंकी येते ती त्याचा कुआ नंबर असते पुरुषाचा. व स्त्रीचा कुआ नंबर काढत असताना, कुआ अंक काढत असताना स्त्रीच्या संपूर्ण जन्मवर्षाची बेरीज केली जाते व जी एक अंकी संख्या येते त्यामध्ये 4 ही संख्या मिळवली जाते व यानंतर जी एक अंकी संख्या येईल ती त्या स्त्रीचा कुआ अंक असते, कुआ नंबर असते. हा कुआ नंबर चायनीज numerology मध्ये जास्त वापरला जातो. अर्थात सेंट लोशू यांनी लोशू ग्रिड अर्थात चायनीज अंक कुंडली तयार केलेली आहे, त्यामध्ये हा कुआ अंक सुद्धा त्यांनी समाविष्ट केलेला आहे. अर्थात सेंट लोशू यांनीच हा कुआ नंबर प्रचारात आणलेला आहे, कुआ अंक प्रचारात आणलेला आहे. कुआ अंकची व्हॅल्यू आपल्याला आपल्या अंककुंडलीमध्ये समजते. अर्थात कुआ अंक आपला मॅजिक नंबर, जादुई नंबर असतो. त्या नंबरनं सूचित केलेला, त्या अंकानं सूचित केलेला जो ग्रह असतो त्या ग्रहाच्या क्वालिटीज आपल्यामध्ये येतात. अर्थात कुआ नंबर लकी नंबरप्रमाणे आपला काम करत असतो. हा कुआ नंबर, कुआ अंक कशा प्रकारे काढला जातो हे आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊया. अर्थात एखाद्या पुरुषाचा जन्म जर 1976 साली झाला असेल तर त्याची संपूर्ण जन्मवर्षाची बेरीज किती येते? अर्थात 1 + 9 + 7 + 6 बरोबर 23, म्हणजेच 2 + 3 बरोबर 5 येईल. अर्थात पुरुषाचा कुआ अंक आपल्याला काढायचा असल्यामुळे जी संपूर्ण जन्मवर्षाची बेरजेची जी एक अंकी संख्या आलेली आहे ती 11 या संख्येतून वजा केली जाते. अर्थात 5 ही संख्या येत आहे, त्यामुळे 11 वजा 5 बरोबर 6 त्याचा कुआ नंबर येईल. परंतु याच जागेवर जर स्त्री असेल, अर्थात 1976 साली जर एखाद्या स्त्रीचा जन्म झालेला असेल तर तिचा कुआ नंबर काढताना काय केलं जातं, तर तिच्याही संपूर्ण जन्मवर्षाची बेरीज केली जाते. अर्थात 1976 सालची संपूर्ण बेरीज 5च येईल. परंतु जी संपूर्ण जन्मवर्षाची बेरीजची एक अंकी संख्या येईल स्त्रीची, त्यामध्ये 4 हा अंक मिळवला जातो. अर्थात 5 + 4 बरोबर 9, 9 हा तिचा कुआ नंबर, कुआ अंक येईल. अर्थात आपण अजून एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया हा कुआ नंबर कशा प्रकारे काढला जातो. एखाद्या पुरुषाचा जन्म समजा 1978 साली झाला असेल, अर्थात त्याच्या संपूर्ण जन्मवर्षाची बेरीज अर्थात 1 + 9 + 7 + 8 बरोबर 25 येते, म्हणजे 2 अधिक 5 बरोबर 7 येईल. पुरुषाच्या जन्मवर्षाची जी एक अंकी संख्या येईल अर्थात ती 11मधून वजा केली जाते, अर्थात 7 संख्या येत आहे 1978 सालची एक अंकी बेरजेची, तर 11मधून 7 वजा केली असता 4, 4 हा त्याचा कुआ नंबर येईल, अर्थात 1978 साली जन्मलेल्या पुरुषाचा कुआ नंबर 4 येईल. अर्थात त्या जागेवर जर स्त्री असेल तर 1978ची संपूर्ण बेरीज 7च येईल वर्षाची, तर 7 मध्ये 4 हा अंक मिळवला जातो, तर 7 अधिक 4 बरोबर 11 येईल, म्हणजेच 1 11 म्हणजेच 1 अधिक 1 बरोबर 2, अर्थात एक अंकी संख्या 2 हा स्त्रीचा कुआ अंक येईल, कुआ नंबर येईल. आपल्याला लक्षात आले असेल ह्या कुआ नंबर कशा प्रकारे काढला जातो. त्यानंतर आपण या कुआ अंकाचा वापर आपल्या बर्थ कुंडलीमध्ये अर्थात अंक कुंडलीमध्ये लोशू ग्रिडमध्ये कशा प्रकारे वापर केला जातो, आपल्या जन्मदिनांकाचा, मुलांकाचा, भाग्यांकाचा वापर कशा प्रकारे केला जातो व आपली अंककुंडली तयार केली जाते हे शिकणार आहोत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.